कराड म्हणजे उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभागांतर्गत अ, कराड व तळबीड पोलीस ठाणे यांच्या संयुक्त कारवाईत एक आम्हाला अ, अंमली पदार्थ कोकेन जप्त झालेला आहे. जनरली कोकेन हा बाहेरून येतो, तो ऑर्गॅनिक आहे, म्हणजे तो सेम तासवडे ऐकू येते ना सगळ्यांना? मौजे तासवडे कराड याच्या आधी तासवडे एम I D C G आहे त्या परिसरातील केमिकल कारखान्यामध्ये आम्हाला सहा कोटी पस्तीस लाख रुपयाचा जवळजवळ one point two seven zero किलोग्रॅमचा cocaine हे जप्त करण्याला यश मिळालेलं आहे. याच्यामध्ये बेसिकली नार्कॉटिक्स विरुद्ध एक प्रभावी कारवाई अख्ख्या महाराष्ट्रातच एक एप एक मे ते एकतीस मे अशी अ, सर्व जिल्ह्यांना सांगितली होती. मी आधी रेल्वेला होतो, रेल्वेला मी काही प्रमाणात अ, गांजा बिंजा पकडण्याचा प्रयत्न केला होता. तर या अनुषंगाने अ, ही जी कारवाई आहे त्याच्यामध्ये S D P O Karad Shri Thakur आणि त्यांच्या आधिपत्याखालील अ, कर्मचारी अधिकारी यांनाही ते माहीत होतं. आणि त्याच्यामध्ये मग आम्हाला सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भोसले यांना अ, एक खबर मिळाली, ज्याच्यामध्ये तासवाडे एम I D सीमधील सूर्यप्रभा फॉर्माकम ही कंपनी आहे, ज्याच्यामध्ये बेसिकली ते त्याला म्हणतात प्लांट रेग्युलेटर काय गृहा P G हां प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असं एक केमिकल करायचा तो कारखाना होता.
P G R, plant growth regulator.
तेही त्याची परवानगी इलिगल होती, त्याला काहीतरी मेकॅनिकल ह्याची परवानगी होती, त्याच्याखाली तो ते करायचा. आणि त्याच्यामध्ये मग अ, ब- त्या अल्प्राझोलम करता तो जो मूळ मालक आहे तो तेलंगणाच्या कोथडीत आहे, तो पकडला गेला तिकडे. आणि त्या अनुषंगाने आम्हालाही माहिती मिळाली की हे जे कारखाना आहे हा त्याचा एक कारखाना इथे आहे. आणि मग त्याच्यामध्ये जेव्हा शोध घेतला तेव्हा ॲक्च्युली अल्प्राझोलम इथे मिळालं नाही आम्हाला, परंतु बरेच जे इतर पदार्थ होते आणि त्याचा आम्ही जेव्हा विश्लेषण केलं आणि रासायनिक अ, ज्याला फॉरेन्सिक लॅबोरेटरीतर्फे मिळवलं तेव्हा आम्हाला ते कोकेन सिद्ध झालं. म्हणजे एक कोटी one point two seven zero किलोग्रॅमचे cocaine आहे. आता याच्यामध्ये एकूण अ, त्या कंपनीचे काम करत आहेत तीन, सुधीर पडवळ हा केमिस्ट आहे तिथला, रमेश शंकर पाटील मल्हारपेठ अ, हा पाटणचा आहे, हा एक आहे, आणि जीवन चव्हाण हे दोन तिथले कामगार, असे पाच जण आम तीन जण आमच्या ताब्यात आहेत.
बेसिकली यातला जो अमरसिंग देशमुख आहे, जो नांदगाव ज्याचा मूळ मालक आहे, तो तो याचा म्हणजे हे कोकेन कुठून आणलं ते त्याला माहिती असावं असं वाटतंय. तर तो तेलंगणा कथडीत आहे, तो आमच्याकडे येईल आणि त्याच्यानंतर पुढची आम्हाला हे लागेल. आणि विश्वनाथ शिपणकर म्हणून आहे, जो एक सप्लाय करायचा, तो अल्प्राझोलम सप्लाय करायचा. म्हणजे बेसिकली लिंक बघितली तर हे करायचे एक प्लॅन ग्रोथचं अल्प्राझोलम हे वेगळं आहे आणि कोकेन हे अजून तिसरंच आहे. तर आम्हाला कोकेन मिळालेलं आहे. हा शिपणकर आहे, हा अल्प्राझोलम बेसिकली केमिस्ट म्हणून काही रॉ मटेरियल ते प्रोव्हाइड करायचा, पण तो ऑलरेडी पळून गेलेला आहे, कारण या तेलंगणाच्या गुन्ह्यात त्याचं नाव आल्यामुळे तो ऑलरेडी प पळून गेलेला आहे. काही प्रमाणात त्यांचं श्रीरामपूर कुठे ना, श्रीरामपूरलाही त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे अल्प्राझोलम करता.
श्रीरामपूरला गुन्हा दाखल आहे.
पण आमच्या कारवाईत विशेष आहे की अल्प्राझोलमपेक्षा आम्ही वेगळं कोकेन हे पकडलेलं आहे. आणि ही सर्व कारवाईमध्ये बरेच म्हणजे अपर पोलीस अधीक्षक doctor Vaishali Kadukar madam, S D P O Amol Thakur आणि सपोनी किरण भोसले हे सर्व आहेत. किरण भोसले आता तपास करतात, बरोबर? आज आम्ही त्यांना अटक केलं आहे, उद्या प्रोड्यूस करू आणि आम्हाला पी सी मिळेल. मूळ म्हणजे ज्याला मिळाली ते तपासी अधिकारी, या सगळ्यांना आम्ही चांगलं रिवॉर्ड माझ्या Taswade M I C M I D C अंतर्गत सूर्यप्रभा फार्मा कंपनी या कंपनीच्या मूळ मालकाला तेलंगणाने अटक केलं होतं. त्याची एक प्रॉपर्टी आमच्याकडे आहे. हे हे आम्हाला माहिती पडल्यावर आणि काही गुप्त खबरच्या आधारे तिथे आम्ही जेव्हा रेड केली तेव्हा आम्हाला तपासात काही सबस्टन्सेस मिळाले. त्याचं फॉरेन्सिक ॲनालिसिस केल्यानंतर त्यातल्या एका ठिकाणी आम्हाला एक किलो दोनशे सत्तर के किलोग्रॅम दोनशे सत्तर ग्रॅम एवढं कोकेन मिळालेलं आहे, ज्याची इंटरनॅशनल मार्केटमध्ये किंमत सहा लाख सहा कोटी पस्तीस लाख आहे. त्या कारखान्याचं जो मूळ मालक आहे अमरसिंह देशमुख, जो आमचा मूळ आरोपी आहे, तो तेलंगणाने ऑलरेडी अटक केला अल्प्राझोलमच्या केसमध्ये, वेगळ्या एका बॅन सबस्टन्स केसमध्ये. आणि दुसरा एक आरोपी आहे केमिस्ट, जो मुंबई पुण्याचा आहे, तो फरार आहे. परंतु या या ठिकाणी असलेले केमिस्ट श्री पडवळ आणि दोन इतर आरोपी असे एकूण तीन आरोपी अटक केलेले आहेत. तपासात त्यांना आज अटक केलेली आहे, उद्या कोर्टात प्रोड्यूस होईल आणि पी सी घेऊ. मूळ आरोपी जो तेलंगणात आहे त्याची तिकडची पी सी संपल्यावर आमच्याकडे तो शिफ्ट होणार आहे आणि याच्यामध्ये पुढचा तपास.